आईला त्याच्या खोलीत झोपलेले पाहून विकासचे रक्त खळखळले आणि तो ओरडला, आई, मी तुला किती वेळा सांगितले आहे की मुलांच्या खोलीत झोपू नकोस, पण तुला समजत नाही. तू दिवसभर खोकत राहतेस. जेव्हा जेव्हा तू खोलीत झोपतेस तेव्हा मला एक विचित्र संवेदना जाणवते. नंतर खूप दुर्गंधी येते. खोली प्रत्येक वेळी सॅनिटाईज करावी लागते. मुलं आजारी पडू शकते. तिकडे सीडीखाली थोडी जागा आहे. तू त्या कोपऱ्यात जाऊन का झोपत नाही? संपूर्ण घराला छावणी बनवण्याची काय गरज आहे? हे तुझं गाव नाही. आणि हे काय, तू तुझी घाणेरडी चादर माझ्या मुलावर पांघरली आहेस. जर तो आजारी पडला तर तू त्याला औषध देणार नाहीस. अरे, आमच्या घरातील मोलकरीणही तुझ्यापेक्षा चांगली राहते. तिच्या मुलाचे कटू शब्द ऐकून राधाजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता टकटक काय बघत बसले, निघून जा इथून. तेवढ्यात बाहेरून त्यांची सुनबाई पूनमचा आवाज आला, अहो ऐकलं का? मी काल रात्री पार्टीत खूप थकली आहे, त्यामुळे आज मी कोणतंही काम करू शकणार नाही. त्या म्हातारीला सांगा, ती घरातील सर्व कामे करेल. पत्नीचे म्हणणे ऐकून विकास त्याच्या आईला म्हणाला, तुला ऐकू येत नाही का? पार्टीनंतर तुझी सून खूप थकलेली दिसते. जा आणि तिच्यासाठी गरम तेल घेऊन ये आणि पूनमच्या पायांना तेल लावून थोडा वेळ मालिश कर. बाळा, तू काय हे म्हणत आहे? तू तुझ्या बायकोच्या प्रेमात इतका आंधळा झाला आहेस की तुला तुझ्या आईचे दुःख थोडेसेही जाणवत नाही. आणि तू काय म्हणालास की आज तुझ्या मुलाला आईच्या चादरीने झाकून ठेवल्याने संसर्ग होईल, आणि ते पण यामुळे की म्हातारपणात मला सर्दी आणि खोकला होतो. पण मी तर तू लहान असताना तुला कधीच स्वतःपासून दूर ठेवलं नाही. मग तुला खोकला, सर्दी, मलेरिया आणि इतर आजारांसारखे सारखे होत होते तेव्हा मी तर कधीच तुला स्वतःपासून दूर ठेवले नाही. आणि तुम्ही लोक स्वतःला सुशिक्षित म्हणवता. जर शिक्षण घेतल्यानंतर एखादा माणूस तुझ्यासारखा बनत असेल आणि मोठा झाल्यावर त्याच्या पालकांसोबत असे गैरवर्तन करत असेल तर तुमच्यासारख्या सुशिक्षित मुलांची लाज वाटते. त्यापेक्षा अशिक्षित राहिलेलं बरं. किमान तो त्याची सभ्यता आणि संस्कृती तर विसरणार नाही का? या दिवसासाठीच जगाशी एकटे लढून तुला चांगले शिक्षण देऊन सक्षम बनवले होते की तू तुझ्या आईचा म्हातारपणी स्वाभिमान नष्ट करशील? मी तुझ्यासाठी सर्व काही केले, पण आज तू तुझ्या पत्नीसमोर एका आईचा आदर नष्ट केलास. असे म्हणत राधाजी तिच्या खोलीत गेली आणि ढसाढसा रडू लागली. मी काय नाही केले याच्यासाठी, पण आज त्याने सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. आपल्या मुलाला वाढवताना आणि त्याला असे सक्षम बनवताना तिला किती अडचणी आल्या हे फक्त राधाजींचे मनच जाणते. सुदैवाने पतीच्या निधनानंतर राधाजींना एका शाळेत मोलकरीण म्हणून नोकरी मिळाली.
शाळेच्या अधिकाऱ्यांनी त्यांचा मुलगा विकास यालाही मोफत शिक्षण घेण्याची संधी दिली. त्याला शाळेतच एक खोली मिळाली. अशा प्रकारे हळूहळू जाऊ लागला. शाळेत साफसफाई करून मुलाला वाढवले आणि नोकरीनंतर त्याचे लग्न पूनमशी लावून दिले. तिला वाटले की एकदा तिची सून आली की इतक्या वर्षापासून सहन करावे लागत असलेले एकटेपणाचे दुःख संपेल. पण कितीही इच्छा असली तरी नशिबात जेवढे मिळणे अपेक्षित आहे तेवढेच मिळू शकते. हळूहळू सूनबाई त्यांचे आयुष्य कष्टमय बनवू लागली. तिच्या अंघोळीवर आणि खाण्यापिण्यावरही निर्बंध लादले होते. आज सूनबाई आणि मुलाच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि राधाजी घराबाहेर असलेल्या एका छोट्या खोलीत आराम करत होत्या. तेव्हा अचानक दारावर जोरात आवाज आला आणि दार उघडले आणि दोन माणसांनी राधाजींना खाटेसह उचलले आणि बाजूला ढकलले. राधाजी घाईघाईने उठून बसल्या आणि त्यांना विचारू लागल्या की तुम्ही कोण आहात आणि या खोलीत काय करताय? आम्हाला या खोलीचा पंखा काढायला पाठवण्यात आले आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला बाजूला केलं आहे. आई, त्यातील एक माणूस म्हणाला, पंखा काढायला पाठवण्यात आले आहे, पण कोणी? राधाजी म्हणाली. त्याच दरम्यान पूनम सून खोलीत आली आणि तिने पंखा लवकर काढायला आणि बाहेर वरांड्यात लावायला सांगितलं. थोड्याच वेळात पाहुणेही येऊ लागतील. मग राधाजी म्हणाल्या, सुनबाई, तू हा पंखा काढून कुठे घेऊन जात आहेस? आणि मग मी इथे पंख्याशिवाय कशी राहू? इथे खूप गरम होत आहे. आधी माझा कॅमेरा हिसकावून घेतला आणि तिथं खाट ठेवली, ज्यामुळे माझी पाठदुखी वाढत चालली आहे आणि त्यात जर हा पंखाही घेऊन गेली तर मी कशी झोपणार? ज्यावर त्यांची सुनबाई पूनम म्हणाली, अगं म्हातारे, तुला राहण्यासाठी हे छप्पर आणि दिवसातून 3 वेळा जेवण मिळतं, त्याबद्दल तूच माझे आभार मानले पाहिजेत. बघा, आता या वयात महाराणीला बेड आणि पंखा हवा आहे. त्याला चालवायला वीज किती लागते हे माहीत आहे का? त्याचं बिल पण येते, पण हे तुम्हाला कसे कळेल? कारण तुम्हाला दिवसभर झोपेने आणि उठून चारणे एवढंच कळतं. त्याशिवाय तुम्हाला इथं आणखी काय करावं लागतंय? बिचारी राधाजी काहीही बोलण्याचे धाडस करू शकल्या नाहीत आणि त्या तिथून परत गेल्या आणि तिच्या पलंगावर बसल्या व घाम पुसू लागल्या. आज घरी एक पार्टी होती. राधाजींच्या मुलाचा आणि सुनेच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यासाठी संपूर्ण घर सजवले जात होते. घराचा प्रत्येक कोपरा दिवे आणि पंख्यांनी सजवला जात होता. दुसरीकडे राधाजींच्या खोलीतून पंखाही काढून टाकण्यात आला होता. पूनम आणि विकास सगळे काम बघत इकडे तिकडे धावत होते. तेवढ्यात स्वयंपाकी आला आणि पूनमला म्हणाला, मॅडम, अचानक माझा सहाय्यक आजारी पडला, म्हणून मी दुसऱ्या कोणाशी तरी बोललो आहे. तो लवकरच येईल, पण तो खूप आळशी आहे आणि हळू काम करतो. म्हणूनच स्वयंपाकाचे काम मी आत्ताच काम सुरू करेन, पण मला आणखी एका सहाय्यकाची आवश्यकता असेल. बरं, तर तुम्हाला कोणत्या कामासाठी सहाय्यकाची आवश्यकता आहे? पूनमने विचारले. तेव्हा त्यांनी सांगितलं की भाज्या कापण्याव्यतिरिक्त वापरलेली भांडी धुणे, घाण झालेले टेबल पुसणे आणि पुऱ्या लाटण्यासाठी देखील सहाय्यकाची आवश्यकता आहे. मिठाईवाल्यानं जेव्हा हे सांगितलं तेव्हा पूनम म्हणाली, काळजी करू नकोस, तू तुझ्या माणसाला येऊ नकोस असे सांग, कारण माझ्याकडे एक सहाय्यक आहे जो हे सगळं काम एकटाच करेल. असं म्हणत पूनम थोड्याच वेळात राधाजींना घेऊन आली आणि म्हणाली, हे घ्या, मी घेऊन आली तुमच्यासाठी एक सहाय्यक. अरे मॅडम, तुम्ही ही गरीब वृद्ध महिला कुठून घेऊन आलात? ती इतकी कामे कसे करेल? ती खूप म्हातारी आहे, ती इतकी मोठी भांडी धुवू शकेल का? तुला कोणतेही प्रश्न विचारायची गरज नाही, तुम्ही तुमचे काम करा आणि तिला तिचे काम सांगा. असे म्हणत पूनम तिथून निघून गेली. इकडे हलवाई राधाजींना म्हणाला, आई तुम्ही इथे बसा आणि या सर्व भाज्या कापून टाका. तिथे भाज्यांचे ढीग पडले होते. ते पाहून राधाजी इकडे तिकडे पाहू लागल्या. मग हलवाई राधाजींना म्हणाला, आई इतक्या भाज्या कापू तर शकाल ना? बरं मला सांग, घरात असं कोणी नाही का की तुम्ही या वयातही हे काम करायला आला आहात? मला माहीत आहे की कोणतेही काम लहान किंवा मोठे नसते, पण तुझं वय बघ आई. जेव्हा मिठाईवाला बोलला तेव्हा राधाजी म्हणाले, मी काय सांगू बाळा, जेव्हा आपलं नशीबच खराब असतं तेव्हा परिस्थितीपुढे वयालाही पराभव स्वीकारावा लागतो. जी मला इथे सोडून गेली आहे ना, ती माझी स्वतःची सून आहे. काय, ती तुझी सून आहे? म्हणजे तू या घराची मालकीण असून नोकराचे काम करत आहेस? पण का आई? मिठाईवाला म्हणाला. तेव्हा राधाजी निराशेने म्हणाल्या, मी आणि मालकीन? मी एक म्हातारी बाई आहे बाळा. ते म्हणतात की माझ्यावर मुलगा आणि सुनबाई उपकार करत आहेत. ते मला दिवसातून 2 वेळचे जेवण देतात, मग ते शिळे का असेना? ते मला घालायला कपडे देतात, मग ते फाटलेले आणि जुने का असेनात? राहण्यासाठी घर देतात, मग जर घरातले सगळेच काम करावे लागत असेल तर काय झालं? या वयात माझा मुलगा माझ्यावर एवढे उपकार करत आहे, ते काय कमी आहे का?
कदाचित हेच दिवस पाहण्याकरता आई वडील आपल्या मुलाला म्हातारपणाची काठी समजतात. पण हे कोणी सांगू शकत नाही की ती काठी तुम्हाला आधार देईल की तुमच्यावरच पडेल. मिठाईवाला राधाजींचे बोलणे काळजीपूर्वक ऐकत होता. तेव्हा राधाजी म्हणाल्या, चल बाळा, आता मला तू सांग काय काम करायचे आहे. भाऊ, आता माझं वय झालं आहे, त्यामुळे मी थोडे हळू काम करेन. शिवाय जर आपण असेच बोलत बसलो तर काम आणखी उशिरा होईल, ज्यासाठी तुला थोडं बोलणं खावे लागेल. पण मला तर जेवणच मिळणार नाही. काही वेळाने पाहुणे येऊ लागले आणि जाऊ लागले. मग पूनम स्वयंपाकघरात आली आणि म्हणाली, ऐक म्हातारी, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत बाहेर येऊ नका. मी सर्व पाहुण्यांना तुम्ही तीर्थयात्रेला गेला सांगितलं आहे, म्हणून चुकूनही तोंड दाखवू नकोस. असे सांगून ती बाहेर गेली. त्यानंतर पार्टी सुरू झाली. राधाजींची प्रकृती दिवसभर स्वयंपाकघरात बसून राहिल्याने तब्येत खराब झाली होती आणि वरून त्यांना खूप कामही करायला लावले जात होते. त्यामुळे त्यांची प्रकृती आणखीनच बिकट होत चालली होती. तो मिठाईवाला कधी कधी बाहेर जाऊन पंख्याखाली बसत तर होता, पण राधाजींना बाहेर जाण्याची परवानगी सुद्धा नव्हती. काही तासांनंतर मिठाईवाला आला आणि राधाजींना म्हणाला, आई, आता पार्टी संपली असं समजा. मग तुम्ही जेवण करा आणि मग बाहेर जाऊन थोडा आराम करा. राधाजींनाही खूप भूक लागली होती आणि सकाळपासून जेवणाच्या मध्ये बसूनही त्या एक घासही खाऊ शकल्या नाहीत, कारण पूनमचे संपूर्ण लक्ष फक्त राधाजींवर होते. जेव्हा सर्व पाहुणे निघून गेले, पूनम स्वयंपाकघरात आली आणि स्वयंपाक्याला पैसे दिले. यावर स्वयंपाकी म्हणाला, मॅडम, कृपया मला भांडी धुण्यासाठी एक साबण द्या आणि शामूला काही थोडेफार पैसे द्या, तो सर्व भांडी धुवेल. स्वयंपाकाचे बोलणे ऐकून पूनम रागावली आणि म्हणाली, मी कोणालाही काही देणार नाही. जर माझ्याकडे भांडी धुण्यासाठी कोणीतरी आहे तर मी कोणाला मोफत पैसे का देऊ? आणि तुमच्या शामूला सांगा, जे काही अन्न उरले आहे ते घेऊन जा आणि तुम्हीही ते घेऊ शकता. मी यापेक्षा जास्त काही देऊ शकत नाही. पण मॅडम, इतकी मोठी भांडी या बिचारी आईला, ती ते कसे धुवणार? पार्टीवर इतके पैसे खर्च केलेत तुम्ही, तिथे जर अजून थोडे पैसे खर्च झाले तर काय नुकसान आहे? बिचाऱ्या त्या गरीबाचे पण भलं होईल, मिठाईवाला म्हणाला. तेव्हा पूनम म्हणाली, तुला बरी खूप काळजी आहे या म्हातारीची. तुम्हाला तुमच्या कामाचे पैसे मिळाले आहेत ना?
आता तुम्ही तुमचा रस्ता पकडा. मी इथे समाजसेवा करण्यासाठी बसली नाही आणि मी इतके अन्न मोफत देत आहे, त्याची काहीच किंमत नाही. तुम्हाला बाजारात पीठ आणि डाळींची किंमत काय आहे ते माहीत आहे का? अरे, त्याच्या संपूर्ण वर्षाच्या कमाईतूनही तो असे अन्न नाही खाऊ शकणार, ते मी त्याला असेच देत आहे, पूनम म्हणाली. तेव्हा हलवाई म्हणाला, पण मॅडम, या आईने सुद्धा काही खाल्ले नाहीये. त्या केव्हापासून कामात व्यस्त आहेत आणि जेव्हा इतके अन्न शिल्लक आहे तेव्हा तिच्यासाठीही काहीतरी ठेवा. स्वयंपाकीने हे सांगताच पूनम मोठ्याने म्हणाली, तू इथून जातो की नाही? का तुमच्याकडून हे जेवण माघारी घेऊ? तरीही म्हातारीबाई असे अन्न पचवू शकत नाही. बिचारा मिठाईवाला आणखी काय बोलणार? त्याने राधाजींकडे आपुलक्या नजरेने पाहिले आणि निघून गेला. ते निघून जाताच पूनम राधाजींना म्हणाली, ऐक म्हातारी, काम अजून संपलेले नाही. सर्व भांडी धुवावी लागतील, त्यानंतर ही जागाही स्वच्छ करावी लागेल. सुनेचे बोलणे ऐकून राधाजी म्हणाले, सुनबाई, तू त्यांना सर्व अन्न देऊन टाकलेस, मग मी काय खाणार? मला खूप भूक लागली आहे. म्हातारे, आधी हे सर्व काम पूर्ण कर, मग मी तुला जेवण देईन. मला माहिती आहे, जर तुला आधीच जेवण मिळाले तर तू सुस्तावशील आणि काम हळू करशील, म्हणून आधी तुमचे काम संपवा, मग तुम्हाला जेवण मिळेल. पण तू तर सर्व जेवण त्यांना दिले आहे, राधाजी म्हणाली. तेव्हा पूनम म्हणाली, अगं म्हातारे, आज घरी पार्टी आहे म्हणून तुलाही दावत मिळेल. तुमचे जेवण फ्रीजमध्ये पडले आहे, कालचं शिळं डाळ भात, मोठी आली हलवा पुरी खाणारी, असं म्हणत पूनम तिथून निघून गेली. ती निघताच राधाजींना तिचे अश्रू आवरता आले नाहीत. तिने सकाळपासून काम केले होते आणि तोंडात एक घासही घातला नव्हता, पण तरीही तिला तेच शिळे अन्न, डाळ आणि भात. शेवटी मी असे कोणते पाप केले आहे जे मला हे दिवस पाहावे लागत आहेत, असा विचार करून राधाजी तिथून उठल्या. चला, खूप भूक लागली आहे, तिला शांत केलं पाहिजे, मग डाळ भात शिळा जरी असला तरी चालेल. मनात कुजबुजत तिने वापरलेली भांडी गोळा करायला सुरुवात केली. पण जेव्हा तिने एक भांडे घेतले आणि त्याचे झाकण काढायला सुरुवात केली तेव्हा तिला आश्चर्य वाटले, कारण त्यात काही अन्न शिल्लक होते. तिला समजले की हे त्या मिठाईवाल्याचे काम आहे. सर्व अन्न घेताना त्याने माझ्यासाठी सर्व भांड्यांमध्ये काही अन्न ठेवले होते. राधाजींनी स्वयंपाक्याला आशीर्वाद देण्यास सुरुवात केली.
आणि लवकर जेवण करायला सुरुवात केली. जेवणानंतर राधाजी खूप प्रयत्न करून मोठी भांडी धुत होत्या. तेव्हा तिचा मुलगा विकास तिथे आला आणि म्हणाला, आई, तू इतके हळूहळू का करत आहेस? थोडं लवकर कर. तू एवढं खातेस ते कुठे जाते? हे ऐकून राधाजी म्हणाल्या, हो बाळा, खाते तर खूप, पण ते अन्न नाही, माझा आदर, माझा सन्मान. का माहीत लोक मुलांसाठी देवाकडे इतके का मागत असतात, जे मोठे झाल्यावर त्यांच्या पालकांशी असे वागतात. अशी मुले असण्यापेक्षा निपुत्रिक असणेच चांगले. राधाजींचे म्हणणे ऐकून विकास म्हणाला, बोलत तर अशी आहे म्हातारी की मला जन्म देऊन माझ्यावर खूप उपकार केले आहेत. तू मला जन्म दिला नसता तर आज मी एखाद्या श्रीमंत घरात जन्माला आलो असतो. तू मला आजपर्यंत काय दिले आहेस? तू स्वतःच गरीब आहे, त्याशिवाय तू इतक्या वर्षांपासून माझ्या डोक्यावर ओझे बनून राहिली आहेस. तुला सांभाळता सांभाळता तुझ्या आधी तर मीच निघून जाईन, मी मरेन. राधाजी म्हणाल्या, बाळा, नेहमी तर हेच ऐकायला मिळते की आई वडील त्यांच्या मुलांना वाढवतात, पण आज मला कळले की मुले देखील त्यांच्या पालकांना वाढवतात. हा, मी वाढवत तर आहेच. पालक त्यांच्या मुलांसाठी काय करीत नाहीत. आणि एक तुम्ही लोक आहात ज्यांनी मला एक तुटलेले घर दिले, जे नीट करता करता माझ्या नाकी नऊ आले. आणि त्याशिवाय तुझ्या जेवणाचा, औषधांचा आणि कपड्यांचा खर्च थोडा आहे का, जेवढी बोलत आहे? असे म्हणत विकास तिथून निघून गेला. तिच्या मुलाचे बोलणे ऐकून राधाजींचे डोळे अश्रूंनी भरले आणि ती विचार करू लागली की मुले का विसरतात की त्यांचे हे जीवन आई वडिलांचे एक वरदान आहे, जे ते त्यांचे संपूर्ण आयुष्य देऊनही परतफेड करू शकत नाहीत. राधाजींना आता या सर्व गोष्टींची सवय झाली होती. एके दिवशी सुधाजी घराचे अंगण झाडत असताना तोच मिठाईवाला तिथे आला. त्याला पाहून पूनमजी अंगणात बसून फोनवर बोलत होती. ती म्हणाली, काय झालं, आता काय हवंय? मग मिठाईवाल्यानं सांगितलं की बहुतेक त्या दिवशी मी माझी एक मोठी कढई इथेच विसरलो आहे, म्हणून मी ते घ्यायला आलो आहे. मग पूनम म्हणाली, ठीक आहे, स्वयंपाकघरात जाऊन तपासा. आणि ए म्हातारे, तू पण त्याच्यासोबत आतमध्ये जा, नाहीतर तो आपलं एखादं सामान चोरून घेऊन जाईल. आपण या लोकांवर विश्वास नाही ठेवू शकत. पूनम म्हणाली. मग राधाजी मिठाईवाल्याच्या मागोमाग स्वयंपाकघरात गेल्या.
ती स्वयंपाकघरात येताच मिठाईवाला म्हणाला, आई ऐक, माझं इथं कोणतीही वस्तू राहिली नाही. मला तुला भेटायचं होतं म्हणून कढईचे कारण बनवून मी इथं आलो आहे. तू त्या दिवशी मला सांगत होतीस ना की तुला खूप छान हलवा आणि खीर बनवायला येते, म्हणून मी तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आता नवरात्र चालू आहे म्हणून एक मोठा सेट भंडारा आयोजित करत आहे. जर तू त्या भंडाऱ्यात छान हलवा आणि खीर बनवली तर विश्वास ठेव, तुमचं आयुष्य बदलून जाईल. पण मी इथून कुठेही जाऊ शकत नाही. मग मी इथे तिथे कशी जाणार? आणि मी पहिलीच माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या गुलामगिरीला कंटाळली आहे. जर त्यांना माझ्या या कामाची माहिती मिळाली तर ते मला घरी आणि बाहेर दोन्ही ठिकाणी काम करायला लावून पिसून टाकतील. नको बाबा नको, तू ते सोडून दे. माझ्यासाठी इतका विचार केल्याबद्दल धन्यवाद, पण मला माझी प्रतिभा कोणालाही दाखवायची नाही, राधाजी म्हणाल्या. मग मिठाईवाला म्हणाला, आई तुम्ही काहीतरी दुसरे निमित्त करून इथून निघून जा. बघ आई, तुम्ही तुमच्या मुलाची आणि सुनेची गुलामगिरी का करता? कारण तुमच्याकडे पैसे नाहीत. जेव्हा तुमच्याकडे पैसे असतील तेव्हा तुम्हाला कोणाचीही गुलामी करावी लागणार नाही. जरा विचार याबद्दल. आणि हो, हा माझा फोन नंबर आहे. जर तुम्हाला हे करायची इच्छा झाली तर या नंबरवर कॉल करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तो काही छोटा मोठा व्यापारी नाही, तो मोठा हलवाई आहे, असे म्हणत मिठाईवाला तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी पूनम राधाजींना म्हणाली, एक म्हातारे, आज फक्त माझ्यासाठी जेवण बनव. ते आज बाहेर जेवतील आणि तुझं कालचं शिळं जेवण तर फ्रीजमध्ये ठेवलं आहे. राधाजींना रोज शिळे अन्न मिळत असे, पण आज पूनमने हे सांगितल्यानंतर त्यांना खूप राग आला आणि मग त्यांनी जेवण बनवून मंदिरात जाण्याच्या कारणाने त्या स्वयंपाकाला फोन केला आणि त्या कामाला होकार दिला. आता जेव्हा जेव्हा स्वयंपाकी म्हणेल तेव्हा राधाजी तिथे जायच्या. त्या सेठच्या घरी खीर पुरी बनवल्यानंतर त्याच्या उत्तम जेवणाच्या क्वालिटीने त्या एवढ्या प्रसिद्ध झाल्या की अनेक लोकांनी त्यांना त्यांच्या घरी पूजेसाठी भंडारा तयार करण्याच्या ऑर्डर दिल्या. ती आता बहुतेकदा मंदिरात जाण्याच्या बहाण्याने घराबाहेर पडू लागली. पूनमला याबद्दल संशय आला, पण तिने विचार केला की घरकाम करून जात असेल तर जाऊ द्या. तिने हे कधीही विचार केला नव्हता की ती म्हातारी बाई, जिला ती गरीब, अशुभ आणि दुर्दैवी म्हणत असे, ती इतके काही करू शकते. असेच काही महिने गेले आणि राधाजी प्रसिद्ध होऊ लागल्या. एके दिवशी विकास घरी आला आणि पूनमला म्हणाला, ऐक ना, व्यवसायात खूप तोटा होत आहे. जर हे असंच चालू राहिलं तर मला भीती वाटते की लवकरच आपल्याला हे घर विकावे लागेल. हो, पण हे घर विकल्यानंतर आपण कुठे जाणार?
पूनम म्हणाली. पूनमने हे विचारल्यावर विकास म्हणाला की मी भाड्याने एक घर पाहिले आहे. आपण त्यात राहू आणि या वृद्ध महिलेला वृद्धाश्रमात सोडू. आपण दोघेही आपले घर चालवू. या वृद्ध महिलेचा भार कोण उचलेल? दुसऱ्या दिवशी विकास राधाजींना म्हणाला, चल आई, तुला वृद्धाश्रमात सोडावं लागेल. आता मी हे घर कोणाला तरी विकतोय, म्हणून मी भाड्याच्या घरात जाणार आहे. आता अजून तुमचा भार मी उचलू शकत नाही. आज तुझ्यामुळेच माझी अवस्था बिकट झाली आहे. तू तर गरीब आहे आणि मलाही गरीब केलंस. मला ही गरीब केले आहेस. नेहमीच माझी प्रगती तुझ्यामुळे थांबली आहे. ठीक आहे बाळांनो, तुम्ही जिथे जायचे तिथे जाऊ शकता, राधाजी हात जोडून म्हणाल्या. पण बाळा, मला फक्त 15 दिवसांचा वेळ दे. मी माझ्या राहण्याची व्यवस्था करून स्वतःच निघून जाईल. मुलाने विचार केला, ठीक आहे, जर तू स्वतःच निघून जाणार आहे असेल तर कमीत कमी कोणीही माझ्यावर बोट दाखवणार नाही. आता राधाजी गुप्तपणे लोकांच्या घरी जाऊन जेवण बनवत असत. त्या गरीब स्वयंपाक्याने राधाजींसाठी बँक खाते उघडले. एके दिवशी स्वयंपाक्याने सांगितले की दिल्लीत एक मोठा कार्यक्रम आयोजित केला जाईल. बरेच लोक त्यांच्या पद्धतीने ते पारंपरिक जेवण बनवतील आणि त्यांचे जेवण सर्वात जास्त आवडेल त्याला 5 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाईल. हे ऐकून राधाजी खूप रोमांचित झाल्या. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. मग तिने मिठाईवाल्याशी बोलून तिथे जाण्यास होकार दिला. जेव्हा जाण्याची तारीख आली तेव्हा राधाजी दररोजप्रमाणे मंदिरात जाण्याच्या आणि सोबत काही कपडे घेण्याच्या बहाण्याने तिथून गुपचूप निघून गेल्या आणि त्या दिवशी ती मिठाईवाल्यासोबत दिल्लीला निघाली. 2 दिवसांनी एक कार्यक्रम होता. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवत होते. राधाजींनी तिथे 4 विटांची चूल लावली. त्यात कोळसा पेटवला आणि डाळ बाटी, मकेची भाकरी, मोहरीची साल आणि खीर बनवली. सर्व देशी पदार्थ तयार झाले. काही वेळाने जेव्हा मोठे लोक जेवण चाखायला लागले तेव्हा संपूर्ण गर्दी राधाजींच्या जेवणावर तुटून पडली. लोकांना तिचे सरसोचा साग, डाळ बाटी, खीरपुरी इतके आवडले की ते लोक बोटे चाटत राहिले. आपल्या कलेला एवढा प्रतिसाद मिळत आहे हे पाहून राधाजींचे डोळे अश्रूंनी भरले होते. काही वेळाने राधाजींना स्टेजवर बोलवण्यात आले आणि त्या कार्यक्रमाच्या विजेता घोषित केलं आणि त्यांना 5 लाख रुपये देण्यात आले.
संपूर्ण हॉल टाळ्यांचा कडकडाट झाला. ते म्हणतात ना की नशीब बदलायला वेळ लागत नाही. आज राधाजींचे नशीबही 5 लाख रुपयांच्या उंचीला स्पर्श करण्यास तयार होते. यासोबतच त्यांची तिथे राहण्याची सोयही करण्यात आली. आता राधाजींनी ठरवले होते की ती इथेच राहून आपला उदरनिर्वाह करेल, कारण जर ती घरी परत गेली तर तिचा मुलगा आणि सून तिचे सर्व पैसे हिसकावून घेतील. मग तिने मिठाईवाल्यासोबत मिळून तिथे एक रेस्टॉरंट उघडले. महिने गेले, नंतर वर्ष गेले आणि अशा प्रकारे राधाजींचे नाव वर्तमानपत्रांमध्येही चर्चेत येऊ लागले. जेव्हा त्यांचे देशी पदार्थ प्रसिद्ध झाले, त्यांच्या मुलाखती TV आणि मोबाईलवर येऊ लागल्या. एके दिवशी राधाजींचा मुलगा आणि सून घरी होते आणि त्यांचा 10 वर्षांचा मुलगा मोबाईलवर शॉर्ट्स पाहत होता. त्याचवेळी राधाजींच्या मुलाखतीचा एक छोटासा व्हिडिओ त्याच्या समोर आला. तेव्हा बंटी जोरात ओरडला, मम्मी पप्पा बघ, आजी मोबाईलवर येत आहे. दोघांनाही वाटले की मुलगा असेच बोलत असेल, पण जेव्हा बंटी ओरडत राहिला तेव्हा दोघेही उठून बंटीजवळ आले आणि मोबाईल पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्यांची आई इतके मोठे नाव कमवेल. त्यांना वाटले की इतक्या वर्षात त्यांची आई कुठेतरी जाऊन मरून गेली असेल. दोघांच्याही मनात लालच निर्माण झाली, कारण ते भाड्याच्या घरात राहत होते. काही दिवसांनी त्यांना त्यांच्या आईबद्दल कळले आणि त्यांनी तिच्याशी संपर्क साधला. त्यांच्या गरीब आईचा थाट आणि दिखावा पाहून त्यांचे डोळे विस्फारले. राधाजींनी छान साडी नेसली होती आणि हातात चांगला फोन आणि घड्याळ होते. ती खूप सुंदर दिसत होती, जिला आधी तिचा मुलगा आणि सून भिकाऱ्यासारखे ठेवत होते. आईला पाहून दोघेही तिच्या पाया पडले आणि विनवणी करत म्हणाले, आई कृपया आम्हाला माफ करा, आम्ही खूप मोठी चूक केली आहे. आम्ही तुम्हाला अशिक्षित, अज्ञानी आणि दरिद्री समजत होतो, पण तुम्ही कोहिनूर हिरा निघालात. पण राधाजींनी त्या दोघांनाही ओळखण्यास नकार दिला आणि म्हणाल्या की तुम्ही आमचे पाहुणे आहात आणि आपल्या संस्कृतीत अशी आहे की पाहुणे देवासारखे असतात, म्हणून जेवण करून जा, तुमच्यासारखे उपाशी नाही मारणार. आणि हो, आज तुझी ही गरीब आई तुला काही पैसे देत आहे, जे माझ्या नातवाच्या शिक्षणासाठी आहेत. त्याला एक चांगला माणूस बनव, त्याला तुझ्यासारखे बनवू नकोस, नाहीतर माझ्यासारखे दिवस तुलाही काढावे लागतील. शेवटी मुलगा आणि सून दोघेही तोंड खाली करून तिथून निघून गेले आणि राधाजी तिथेच राहिल्या आणि नवीन आयुष्य जगायला सुरुवात केली आणि मग राहिलेलं बाकीच आयुष्य असेच पुढे सुखात जगल्या.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.